Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
राळेगाव ते वडकी हायवे सिमेंट रोडला पडल्या मोठ्या भेगा. सिमेंट रोडला मोठ्या भेगा पडल्यामुळे अपघातांची शक्यता. राळेगाव ते वडकी हायवे रोड हा 30 किलोमीटर रुंदीकरणाचा सिमेंट रोड नागपूर ते हैदराबाद हायवे क्रमांक 7ला जोडण्यात आला असून या रोडने मोठ्या प्रमाणावर जड वाहतूक होत असल्याने काळ्या मातीच्या जागेवर या सिमेंट रोडला मोठ्या प्रमाणात तडे गेले असल्याने वाहनधारकांना वाहन चालविताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. त्यामुळे अपघाताची शक्यता वाढली आहे. हा रोड दिलीप ब्लड कॉन कंपनीच्या माध्यमातून बनवण्यात आलं असून सावंगी ते राळेगावच्या मध्यात ते सावंगी पुलावर झाडगाव ते आपटी फाट्यावरती मोठ्या खोल भेगा पडल्यामुळे वाहन उसळत चालते. त्यामुळे वाहनांचे मोठे नुकसान होत आहे. या रोडवर हे खड्डे असताना संबंधित बांधकाम विभागांना दिसत नाही का, असा सवाल वाहनधारक करीत आहेत. यावरती कोणत्याही प्रकारची दुरुस्ती करण्यात आली नसल्याने छोटे मोठे अपघात घडत आहेत. त्यामुळे रोष व्यक्त होत आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी राळेगाव ते वडकी सिमेंट रोडवरील पडलेल्या भेगा त्वरित दुरुस्ती करून अपघाताचे प्रमाण कमी करावे, तसेच अपघात होऊ नयेत याची दक्षता घ्यावी, अशी नागरिकांची मागणी होत आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.